नमस्कार मंडळी, आपण पारू मालिका 8 मेच्या भागामध्ये काय झालं ते पाहणार आहोत. मारुतीला म्हणत असते की जा बा लवकर सांग की मला नाही लग्न करायचं, मी लग्नासाठी तयार नाही आहे म्हणून, आणि जर तू माझ्या बळजबरी केली तर मी घर सोडून जाईल म्हणून, आणि हे पण सांग. आणि मला ना खूप बंगल्यामध्ये काम आहे, श्रीकांत सर वेळेवर गोळ्या घेत नाही, देवी आईला देवीची पूजा करण्यासाठी तयारी लागत असते आणि आदित्य सरांना काळी कॉफी लागते, तर ते मला द्यायचं आहे, जा ना मला खूप काम आहेत, बोल तू देवी आईशी लवकर जाऊन. मग मारुती म्हणते कसं बोलू ना मी, मला खूपच भीती वाटल्यासारखी वाटते आहे. मग गणी म्हणतो हे बघ असं जायचं, ताट मानेने तिथे उभं राहायचं आणि व्या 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 असं करून सांगून द्यायचं सगळ्या गोष्टी. मारुती म्हणतो एवढं सोपं नाही आहे देवी आईसमोर उभं राहायचं आणि हे सगळं काही सांगायचं, मला खूप मोठं मन करावं लागेल, त्यावेळेसच मी तिथे जाऊन सांगेल. मग पारू म्हणते जा लवकर बा जा जा. तर ह्या दोघांचे गप्पा सुरू असतात. तेवढ्या तिथे वरून आदित्य येतो आणि आदित्य म्हणतो आई मला तुझ्याशी एक इम्पॉर्टंट गोष्ट बोलायची आहे. अहिल्या म्हणते बोल ना, आपलं प्रोजेक्ट ना खूप चांगलं ग्रो करत आहे आणि तळागाळाशी आणि वाड्या वस्त्यांमध्येही आपलं प्रोडक्ट गेलं पाहिजे, त्याच्यासाठी आपल्याला प्रयत्न करावे लागेल, त्यासाठी आपल्याला वखारवाडीला जायचं आहे म्हणून. तर मग तेवढ्या तिथे श्रीकांत येतो आणि याला एक फोन येतो आणि ती बाहेर जाते आणि मग त्या फोनमधून असं ऐकायला येतं की आता हे वादळ आलेलं आहे, तुझं घर सगळं उद्ध्वस्त झाल्याशिवाय मी शांत नाही बसणार म्हणून. तर हिला काहीच बोलत नाही आणि येते. मग श्रीकांत तिला विचारतो काय सिरियस कॉल होता का, तर अहिल्या म्हणते नाही. मग ते बसलेले असतात आणि तेच ते प्रोडक्टबद्दल बोलत असतात. तेवढ्या तिथे मारुती येतो आणि मारुती म्हणतो की देवी आई पारू लग्नासाठी तयार नाही आहे, जो तिच्यासोबत जे झालं घडलेली घटना त्याबद्दल ती अजूनही वाईट मानते आणि लग्नासाठी नकारच देते. मी खूप प्रयत्न केला तिला समजवायचा पण ती नाहीच म्हणत आहे आणि जर बळजबरी केली तर ती घर सोडून जाणार आहे असं बोलली आहे. मग श्रीकांत नाही नाही म्हणतो आणि ते शांत बसतात. आणि मग आदित्य बोलतच असतो वखारवाडीला आपल्याला जायचं आहे. तर मग अहिल्या म्हणते की मारुती तुला काही प्रॉब्लेम नाही ना की पारू वखारवाडीला गेली तर आपलं जे प्रोडक्ट आहे त्याच्याबद्दलच तिला तिथे जायचं आहे. तर मारुती म्हणतात नाही नाही तुम्ही जसं म्हणाल ना तसंच देवी आई, माझं काहीही म्हणणं नाही आहे. मग तिथे आणि दिशा असते, ते म्हणतात बघ तुला नोकरीचं काम लावलं आणि त्या अस्सल नोकरानी आहे तिच्याबद्दल इथे चर्चा चालू आहे आणि तिला तिकडे प्रोडक्टच्या तिकडे पाठवायचं आहे. मग ती म्हणते थांब मी पण जाते आणि पार्टिसिपेट करते, तू थांब इथेच. मग ती जाते आणि म्हणते सासू मॅम कशाबद्दल डिस्कशन चालू आहे. तर अहिल्या म्हणते की बाहेर जायचं आहे. तर ती म्हणते पिकनिकला थांबा थांबा मी ना तयारी करून येते असं म्हणून तिथून निघून जाते. तिला विचारते की हरीश कुठे आहे, तो बोलतो की 2 दिवसासाठी फोटो सेशनसाठी तो कुठेतरी बाहेर गेलेला आहे. ठीक आहे ना, आल्यानंतर तुम्हाला जॉईन करण्यासाठी तिकडे सांगा आणि प्रीतम आणि दिशालाही घेऊन जा. तर मग आदित्य म्हणतो हो हो, पण तिकडे ना मीडियाला लांब ठेवा. ती घरी गेल्यानंतर पारूला सांगतो की मी देवी आईला सांगितलं की पारू तयार नाही आहे लग्नासाठी. मग पारू बोलते की काय बोलला देवी आई, ठीक आहे नाही तर नाही, थोडा वेळ देऊयात असं म्हटलेले आहेत.
पण तुला एका प्रोजेक्टसाठी ब्रँड अँबॅसेडर म्हणून तुला आदित्य सरांसोबत ऑफिसच्या कामासाठी वखारवाडीला जावं लागेल. तो बोलते, नाही नाही, मी एकटी नाही जाणार. तर गणू म्हणतो, मी पण तायडीला एकटी नाही सोडणार, मी पण जाणार तायडीसोबत, मी आणि वैजू. मग मारुती म्हणतो, हां गणी जा, वैजू जा, ते सावंत मामांना घेऊन जा आणि सगळ्याच मावशी मामांना सगळ्यांना हे वराडच घेऊन जा तुम्ही. आणि मग पारू म्हणते, बा तूही चल ना मग, आम्ही सगळे चाललो आहे तर. अरे तिथे कामासाठी जायचं आहे, तुला एकटीलाच जायचं आहे, सगळ्यांना कशाला? नाही बोलते, मी गणीला घेऊन गेल्याशिवाय मी जाणारच नाही म्हणून. तर मग मारुती म्हणतो, हो ठीक आहे बघा. मी थकून तिच्या रूममध्ये गेलेली असते. तर तिथे मग मोहन म्हणतो की सावित्रा मावशी इथे काय करताय? ते म्हणते, हां करा करा, अजून मजा करा, तुम्ही दगड आहेत का? तुमच्या बायकोला अशी शिक्षा दिली आणि तुम्ही तिचा मजाक घेताय, जरा तरी वाटू द्या ना बायकोबद्दल. मग बोलतो की जे तू काही कांड केले ना त्याच्याबद्दल ही शिक्षा आहे आणि ही शिक्षा फारच थोडी आहे, अजून जास्त तुला शिक्षा द्यायला पाहिजे होती. मग ती बोलते, तुम्हाला ना बोलण्यातच पॉईंट नाही आहे, आणि तिथून रागाने निघून जाते. सीन चेंज झालेला असतो, सगळे जेवायला बसलेले असतात आणि सगळे जेवण टेस्ट करत असतात. तर सगळ्यांना टेस्ट त्याची वेगळीच लागत असते, सगळे एकमेकांच्या तोंडाकडे बघत असतात. मग प्रीतम म्हणतो, जे मला लागते तेच तुम्हाला लागत आहे का? मग सगळे म्हणतात की कोणी बनवलं आहे जेवण? तर दामिनी म्हणते मी. मग पारू तिकडून आवाज येते, सावित्री आता इकडे या, मला ना श्रीकांत सरांनी लापसी बनवण्यासाठी सांगितली होती, पण ह्या गोंधळामध्ये ना लापसी राहिली, आता नेऊन द्या. सावित्री म्हणते, कशी नेऊ ना मी, न्या म्हणते, काय नाही होत म्हणून. मग ती सावित्री घेऊन जाते आणि मग दामिनी म्हणते, हा डबा आपल्या किचनमधला नाही, हा डबा कुठला आहे? मग ती बोलते की पारूचा. दामिनी म्हणते, हां तरीच म्हटलं की पारूचं नाव कसं काय आलं नाही, येणारच ना तुमच्या तोंडातून पारूचं नाव. मग श्रीकांत म्हणतो, हा मी सांगितली होती तिला बनवायला, घेऊ का थोडीशी? मग थोडीशी घेतो आणि म्हणतो की खाऊ का थोडीशी अहिल्या? तर अहिल्या काहीच बोलत नाही. मग इकडून आदित्य म्हणतो की बाबा तुमची शुगर कमी झालेली आहे, तुम्ही घेऊ शकता. मग सगळीच थोडी थोडी टेस्ट करतात आणि सगळ्यांना छान लागते. इथेच एपिसोड संपतो. नवीन अपडेटसाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.